Good morning. तर आम्ही दोघेच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आत्ता गाडीतून व्लॉग सुरू करते. रात्री पण चालू करायचा होता पण घाईघाईत ऑफिसचं काम झालं, सगळं आवरायचं राहून गेलं. तर आम्ही निघालो आहे मालेगावला जाण्यासाठी. युग आणि आजी पुढे बसले आहेत.
Bye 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 bye.
Good morning युगू. तर सगळी तयारी करून निघालोय आम्ही. तर तुम्हाला जर्नीमध्ये युग काय खातो काय नाही सगळं बघायला मिळेल. आणि मालेगावला सगळे वाट बघतायत कारण आम्ही दिवाळीनंतर आता जातोय. सुवासिनी वगैरे घालायच्या आहेत आईंना. त्याच्यानंतर आमच्याकडे ध्वज पण लावतात पौर्णिमेच्या दिवशी. काही पौर्णिमेच्या दिवशी. तर हे सगळं तुम्हाला मालेगावमध्ये आम्ही काय काय करणार आहे बघायला भेटेल इथून पुढे. चला.
चालू.
आणि यावेळेस पहिल्यांदाच आम्ही असं सीटचं केलेलं आहे, तर आम्हाला झोपायचंच नाही आहे. तर अराउंड अकरा वाजले आणि आम्ही आता थांबलोय ई व्ही चार्जिंगसाठी आणि आम्हाला भूक पण लागली आहे हॉटेल मयूर एक्सप्रेसला. इथे एकदा आधी आम्ही थांबलो होतो जेव्हा दिवाळीला मालेगावला येत होतो. खूप ऊन आहे आणि युग झोपलेला होता, ते आत्ताच उठला. तो सीटाचं काम मस्त झालेलं आहे, त्याच्यामुळे युगची झोप पण छान झाली. झोप झाली म्हणू.
हो, बाय.
चला
चलो खाना खाओ, चलो.
आता काहीतरी घेतो खायला. तर आम्हाला तसं तर जेवण करायचं होतं पण त्यांच्याकडे फक्त नाश्त्याचा मेन्यू अवेलेबल आहे.
ते लागेल युगा तुला जोरदार आहे ते.
युगसाठी मसाला डोसा सांगितला आहे, आईनी आणि रोहितनी मेदूवडा सांगितला आहे आणि मी आलू पराठा सांगितला आहे. काय काय चांगलं भेटतं बघू. आणि युगची झोप झाली छान, तर तो मस्त खेळतोय. युग <laughs>
किती वेळ झोपला तू युगा? युगा किती वेळ झोपला? किती वेळ झोपला?
नाटक करतो.
अगं मी एक व्हिडिओ बघत होतो, त्यात सांगत होते जर ना मुलं असे चार चौघामध्ये मुद्दामून खोकलत असतील ना, म्हणजे त्यांचा सोशल अवेअरनेस वाढतो, म्हणजे त्यांना कळते आजूबाजूला कोण आहे आपल्या, आपण यांच्याशी मस्करी करायची का.
तो काही करायचं असलं ना रोहित, त्याला त्याला त्याची काही ऍक्टिव्हिटी करायची असली तर आपल्याकडे बघतो, मला कोणी बघतंय का, हसायचं
युग युग ए युग
तो नाही का पुढे
असेल
युग
पण पळत असेल मागे जाऊन बघतो कोणी येत आहे का आपल्या मागे.
माग हा हुशार आहे माझं बाळ आहे.
ए कुची कुची कुची.
हे बघ, हे बघ, मुद्दामून खोकलतो. हे बघ.
युगा कसा रडतो, युगा कसा रडतो, रडतो कसा युगा.
इकडे बघा आई, इकडे बघा.
हो हो.
ओ, ओ, ओ.
युग युग अय मनू मनू चल चल.
हे बघ, आई काय म्हणते बघ. हो, ते पाणी प्यायचं नव्हतं त्याला, मला असा असा बघत होता कुठं आहे केळी.
केळी हा खा ना मग.
बॅग मध्ये बरं का शुभांगी.
आणि आईंना आणि रोहितला लस्सी घ्यायची होती आणि लिटरली दह्यात साखर टाकली, दह्यात. आम्हाला चार्जिंगचा ऑप्शन नव्हता, नाही तर आम्ही थांबलोच नसतो. चार्जिंगला इथं बेटर पडतं.
चार्जर चांगलं आहे इथलं.
हम्म चार्जरचं
पुढे पण एक आहे सत्कार म्हणून हॉटेल, त्याला फोन केलेला पण त्यांच्या इथे लाईट गेलेली होती म्हणून इथे थांबलो.
घे ना अगं घे.
दह्यात साखर आहे आई ती खूप, आणि दहीच आहे पूर्ण, लस्सी नाहीच आहे ती.
खूप आहे.
तर आमचं खाऊन वगैरे झालं आणि आता निघालोय आम्ही. आमची गाडी पण चार्ज होऊन गेली आहे, खूप जास्त ऊन आहे. आणि पुढे मी रोहितला म्हटलं आपण काहीतरी प्यायला थांबू आणि पाववडा खाऊ मालेगाव स्पेशल. चला.
नवरी बघितली का आमची नवरी?
<laughs>
नवरी
आता बाबा गाडी चालवत होता, त्या सीटावर जायचंय त्याला. हा
त्याला वाटतं की मला घ्यावं,
<laughs> त्याला आम्ही पुढे जाऊ देत नाही ना,
काय चाप्टर आहे.
लाडी
असं हसून सांगतोय घ्या मला घ्या मला.
लाडी गुडी लावतोय म्हणून.
त्याला वाटतं मी हसलो बिसलो ते मला उचलून घेईल. बळच हसतोय.
काय चाललंय म्हणू तुझं? काय युग ते डमरू युग एवढा शांत बसला तू आजीजवळ. बघतोय कधी मला बाबा घेतो त्या सीटवर आणि कधी मी गाडी चालवतो.
सगळं लक्ष त्याचं त्याच्याकडे आहे.
हा एकदम कसं हँडल हलतंय, कसं ते हलवतोय, सगळं त्याचं एकदम बारीक लक्ष आहे. खूपच गाडी चालवायला आवडतं त्याला. सोळा वर्षानंतर युग पोचलो आपण. तर वाजत आले तीन आणि आम्हाला बराच वेळ लागून गेला, किती सात साडेसात तास जास्त. तर आम्ही पोहोचलोय मालेगावला. आणि हा आम्ही तिघच होतो, बाबा नव्हते आमच्या बरोबर, कारण बाबा ऑलरेडी मालेगावला गेलेले आहेत पुढे. चला घरी.
झोपली होती तू?
नाही अर्धा पाऊण तास
काय चिऊ चिऊ तर मोठी होऊन गेली लग्नासारखी. अगं ही केवढी दिसू राहिली.
आता शुभांगी, माझा नातू युगा, हे सगळे मालेगावला आमच्या घरी आले.
बाबा ब्लॉगिंग चालू करताय आजोबा.
आजोबा बोलतो हे मी.
आणि आजोबा अजून बनेनवरच आहे आमचे.
ना
हा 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 लहान आजोबा राजू नाना, हा त्याचा बाबा.
साडेसात वाजता.
ही चिऊ, ही त्याची दोन नंबरची आजी सीमा आजी, ही रत्ना
नानी आजी
जरा जळा आहे, जळा आहे तो.
आजी, ही नानी आजी, ही काकू आजी.
झोपला होता ना?
नाही अर्धा पाऊण तास झाला.
आता ये ना, ये ना, आता ये ना.
आणि युग बास. कोल्हापूरला गेलो मी.
अच्छा हो.
हा, कोल्हापूरला दर्शन करत होतो.
आम्ही गेलो कोल्हापूरला तेव्हा सर्दी झाली का त्याला?
नाही तेव्हा नाही, तुम्ही नव्हते, मीच होतो एकटा.
तर सर्दी बी झालेली आणि रडला नाकातून
तर ते
हा हा हा
लोकेशन मला माहिती कारण की इथे मी
मी का नाही नाही.
नाही ना.
तर एक सबस्क्रायबर आले होते घरी जे आपल्याला फॉलो करतात.
काकू केवढं तेल आहे भाजीला?
खूप वेळ बसल्या त्या ताई आणि छान गप्पा मारल्या
नानी
ते काकूच
की आम्ही तुमचे व्हिडिओज वगैरे बघितले.
इकडे ये नानी,
पहिल्यांदाच असं कोणीतरी घरी आलं तर त्यांनी इथे बघितलं, त्यांना कळलं की आम्ही इथे राहतो.
इकडे इकडे. ते केवढं तेल आहे भाजीला?
तेल नाही त्याच्यात जास्त.
<laughs> आणि ते आता पाच वाजले आणि नानींनी शेंगदाण्याची आमटी बनवली आणि काकूंनी कारलं. तर मला कारलं खूप आवडतं.
केवढं तेल आहे त्याला?
रोहित हे खाणार आहे, मी हे खाणार आहे.
मग काय ते का वरती काय आलं, पाणी आलंय का मग?
आणि इथे तेलावरून लेक्चर चाललंय आता.
तेल आहे तो तसाच करतो मला बी. तेल नाही ना ते, अरे पाणी येते.
तर आता थोडा वेळ आराम केला. युगला झोपवलं होतं, आईंना वाटलं झोक्यात टाकू, पण तो काही झोपला नाही. शेवटी मग रेडी करून आता आम्ही निघतोय. थोडं किराणा सामान आणायचंय कारण उद्या सुवासिनी बसवायचं आहेत आणि युगचं जावळ पण देवाकडे ठेवून यायचंय. आणि मला आली आहे थोडीशी भूक, तर आम्ही रस्त्यात आता इथं पाणीपुरी दिसली आहे. पाणीपुरी, भेळ आणि मग खाऊन जाऊ किराणा घ्यायला. युग पण खाणार का? आजकाल तर आम्ही जे खातो ते सगळं लागतं त्याला. आ, बदमाश पण किराणा करतोय का? पोहे खायचे तुला? पोहे खायचे खायचे. आईंनी दिलेल्या लिस्ट प्रमाणे सगळं डन आहे.
ता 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 ता.
कापूर वगैरे काय नाही सांगितलं देवात. तू मदत करतो त्यांना.
तू कर मम्मी.
आता या वरती येऊन उचल उतरता येणार आहे का तुला? कसरत वेगळीच आहे बाबा तुझी. बाबा इकडे सामान भरतो, इकडे युगाची वेगळीच कसरत चालली. अरे हा बसला परत. आपलं नाहीये ते सामान म्हणू. तर आम्ही थोडंसं सामान घेऊन आलो बाहेर. मी रोहित तर जाऊन आलो, नंतर मी नानींबरोबर गेले. थोडे पीस वगैरे आणायचे होते ते आणले. आणि आता युगला खूप झोप आली होती, नुसती रडारड सुरू होती. आता त्याला तूप चपाती खाऊ घालतीये. युग हे घे.
काही येऊन झोपल्यावर करू का एडिट?
अ
तुला नुसतं लॅपटॉप पडू
हा बघ कसं आहे
दोन तासात.
युग. आ तू पकडतो काय म्हणता आई? हळू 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 हळू. आणि इथं खेळायचं काम चाललंय. फिरव जोरात. आणि शिवांश दादा आहेत आमची, मस्त मस्ती चालली आहे, खात खात खात. युग हे घे चल. Very good.